जालन्यात जामवाडी परिसरात कोयता आणि टिकासानं प्राणघातक हल्ला करून तरुणाचा खून, चार आरोपी पोलिसांच्या ताब्यात, एक जण फरार. जालन्यातील जामवाडी इथं एका हॉटेलवर काल रात्री 9:30 वाजेच्या सुमारास टोळक्यानं तरुणावर कोयता आणि टिकानं प्राणघातक हल्ला करून जीवे ठार मारले होते. शेख हफीज शेख हबीब, वयवर्ष 37, राहणार नुराणी मस्जिद जवळ, कन्हैया नगर, जालना असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. दरम्यान घटनास्थळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश होनवणे, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह चारही पोलीस ठाण्याचा मोठा फौज फाटा तसेच सीआरएफचे जवान, अग्निशामक दलाचे अधिकारी व जवान असा मोठा मोठा फौज फाटा घटनास्थळी आणि कन्हैया नगर इथं तैनात होता. आज मंगळवारी गफार सत्तार शेख, राहणार नुराणी मस्जिद, कन्हैया नगर, जालना यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात संशयित आरोपी संजय हरिकिशन शेळके उर्फ सैनी, यश संजय शेळके उर्फ सैनी, मनोज हरिकिशन शेळके, रोहित भगवान भालेराव, दया सुखदेव शिंदे, सर्व राहणार कन्हैयानगर, जालना यांच्यावर कलम 103(1), 189(2), 190, 191(2), 191(3) भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका पोलीस ठाण्याच्या पथकानं चार संशयित आरोपीस ताब्यात घेतले असून एक जण अद्याप फरार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली.